नमस्कार, आज आपण बघणार आहोत गाढवाची गोष्ट. एक धोबी आपल्या गाढवावर दिवसभर ओझी वाहण्याचे काम करून घेई आणि रात्री तो त्याला गावाबाहेर चरायला सोडून देई. रात्रभर गवत नाही तर कुणाकुणाच्या शेतातील धान्याची रोपे पोटभर खाऊन झाल्यावर पहाटे पहाटे गाढव आपल्या घरी जाई. या रात्रीच्या भ्रमंती त्याची एक कोल्ह्याशी ओळख झाली. एके रात्री पुनवेचे पेटूळ चांदणे पडले असताना ते गाढव म्हणाले, कोल्होबा, या चांदण्यामुळे मन कसे प्रफुल्लित झाले आहे. मी थोडा वेळ गाऊ का? कोल्हा म्हणाला, मामा, तुम्ही आणि गाणार म्हणजे प्रलयच धडकला म्हणायचं. का रे, मला गाण्याची माहिती नाही असे का तुला वाटते? असा प्रश्न विचारून ते गाढव स्वर किती, सप्तके किती आणि राग किती वगैरे माहिती देऊन त्या कोल्ह्याला म्हणाले, आता तरी माझ्या रागदारीच्या ज्ञानाबद्दल तुझ्या मनात संशय उरला नाही ना? कोल्हा म्हणाला, नुसते ज्ञान असणे वेगळे आणि गाण्याचा आवाज वेगळा. त्यातून कुणी कुठे व कसे वागायचे याबद्दल मार्गदर्शन असे काही नियम आहेत. उदाहरण द्यायचे झाले तर या जगात सुरळीतपणे जगण्याची इच्छा असेल तर खोकला झाल्याने व जो झोपाळू आहे त्याने चोरी करण्याच्या फंदात पडू नये व रोगग्रस्ताचे जिभेचे चोचले पुरवू नयेत. खोकला झालेला जरी कोणी चोरी करायला आणि चोरी करता करता त्याला खोकला आला तर ज्याप्रमाणे घरमालकाकडून मार खाण्याचा त्याच्यावर प्रसंग येईल, त्याचप्रमाणे तुम्ही जर या रात्रीच्या वेळी गाऊ लागलात तर त्याच्या शेतातील कोवळी कणसे आपण चोरून खात आहोत तो शेतकरी जागा होईल आणि आपल्या दोघांनाही चोप देईल.
गेला.
गाढव म्हणाले, कोल्होबा, तू अगदीच अरसिक कसा रे? तो स्मशानात राहणारा वृक्ष मनोवृत्तीचा शंकर जर त्या रावणाने सुकवलेल्या स्नायूपासून तयार केलेल्या तंतुवाद्यातून रागदारीचे मधुर स्वर काढता त्याच्यावर प्रसंग झाला तर माझे गोड गाणे ऐकून त्या शेताची रखवाली करणारा माणूस मला मारणे शक्य आहे का? उलट तो माझा सन्मान करील. हा आपले ऐकण्याचे लक्षण दिसत नाहीस तू पाहून तो कोल्होबा शेताच्या कुंपणाबाहेर पडून दूर उभा राहिला आणि त्या गाढवाने टिपेत गायला प्रारंभ केला. त्याबरोबर त्या शेताच्या जाग्या झालेल्या राखणदाराने त्याला बेदम मार दिला. त्या माराने ते गाढव मूर्छा येऊन जमिनीवर कोसळताच त्या राखणदाराने त्याच्या गळ्यात दोरखंडाने एक उखळ बांधले. एवढे करून तो पहारेकरी आपल्या झोपडीत जाताच शुद्धीवर आलेले गाढव गळ्यात बांधलेल्या आलेल्या उखळासह कसेबसे घराकडे जाऊ लागले. तेव्हा दूर उभा राहिलेला कोल्हा त्याला म्हणाला, गाढवमामा, तुमच्या दिव्य गायनावर बेधड खुश होऊन त्या पहारेकऱ्याने तुमच्या सन्मानार्थ हा भव्य मणी तुमच्या गळ्यात बांधला का?
तेव्हा दूर.
पण लाजेने दूर झालेले गाढव काही एक शब्दही न बोलता निघून गेले. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.